बेकायदा नियुक्त झालेल्या खानदेश शिक्षण मंडळाच्या चार कर्मचाऱ्यांचे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना कोर्टाच्या नावाने बेकायदा कागदपत्रे करून पगार काढल्याप्रकरणी शिक्षण उपनिरीक्षक किरण कुवर यांच्याविरुद्ध कार्यवाही करण्याचे प्रस्ताव विभागीय शिक्षण उपसंचालक चव्हाण यांनी शिक्षण आयुक्ताकडे सादर केला आहे. राणी सुरेश येवले कन्याशाळा, संतोष लांडगे कन्याशाळा, सागर पवार प्रताप high school, Vipul Chavan GS high school या चार कर्मचाऱ्यांचे थांबलेले वेतन सुरू करण्यासाठी किरण कुवर यांनी बेकायदा आदेश काढले. वेतन प्रमुख शर्मा हेही मॅनेज झाल्याने या चार कर्मचाऱ्यांचे वेतन सुरू करण्यात आले. ही बाब लक्षात येताच लोटन चौधरी, दिलीप जैन यांनी वरिष्ठांकडे तक्रार केली. यात कुवर मॅडमने पैसे खाऊन बनावट कागदपत्रे केल्याचे उघडकीस आले आहे. या चारही कर्मचाऱ्यांची नियुक्ती 18 ते 21च्या संचालकने सुमारे 1 कोटी 28 लाख रुपये खाऊन या नियुक्त्या केल्या होत्या. बनावट कागदपत्रे करण्यात शाळांचे समन्वय समिती मोराणकर, प्रकाश मेखा, जयश्री पाटील, प्रतिभा पाटील यांचा समावेश आहे. भ्रष्टाचाराचं प्रकरण उघडकीस आलं असून खाशीचे संचालक, सचिव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल होणार आहे. शिक्षण अधिकारी कुवर मॅडमने हजारो प्रकरणे पैसे खाऊन बेकायदा मान्यता दिल्या आहेत, त्याचीही चौकशी सुरू झाली आहे. बोगस नियुक्त खाशीचे चार कर्मचारी, संचालक, मुख्याध्यापक यांच्याविरुद्ध कायदेशीर कार्यवाही होणार आहे. खाशीच्या संचालकचे ग्रहमान खराब झाले असून चौकशीचा ससेमिरा पाठी लागला आहे.